केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्रालयाच्या व्यापार आणि उद्योग संवर्धन विभागाच्या वतीनं राज्यांच्या स्टार्टअप रँकिंग कार्यक्रमाच्या चौथ्या आवृत्तीमध्ये स्टार्टअप संस्थांसाठीच्या सहाय्य कामगिरीच्या क्रमवारीत महाराष्ट्रानं टॉप परफॉर्मर म्हणून क्रमांक पटकावला आहे. या क्रमवारीत आधारित 2022च्या आवृत्तीच्या निकालाची घोषणा आणि सत्कार समारंभ केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली इथं झाला. आंतरराष्ट्रीय व्यापार विभागाच्या वतीनं राजधानी दिल्लीतील भारत मंडपम, प्रगती मैदान इथं राज्यांचे स्टार्टअप रँकिंग पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील संपूर्ण स्टार्टअप परिसंस्थेत, ज्यात राज्य सरकार, इन्क्युबेटर, एंजल गुंतवणूकदार, शाळा आणि महाविद्यालये यांचा समावेश आहे, या स्टार्टअप्सच्या बळकटीकरणासाठी राज्य शासनामार्फत व्यापक प्रयत्न करण्यात येत आहे. राज्यानं स्टार्टअपसाठी कार्यक्रमाची आखणी केली आणि उद्दिष्ट ठरवून उत्तम यंत्रणा निर्माण करत केलेल्या प्रभावी कार्यासाठी हा बहुमान मिळाला आहे. कौशल्य विकासाद्वारे सक्षमीकरण आणि उद्योजकतेला चालना देणं हे समृद्ध महाराष्ट्राचं ध्येय आहे. केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या राज्यांच्या स्टार्टअप रँक क्रमवारीत महाराष्ट्र राज्य टॉप परफॉर्मर म्हणून नावारूपाला आलं आहे. अन्य काही रँकिंगमध्येही महाराष्ट्र राज्य पहिल्या स्थानावर आहे. महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, मुंबई 2018मध्ये राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये स्टार्टअपच्या परिसंस्था वाढीसाठी नियम सुलभ करण्याच्या दिशेनं आणि स्टार्टअप परिसंस्थेला बळकट पाठिंबा देण्यास विविध निकषांच्या आधारावर स्टार्टअप रँकिंग हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. वर्ष 2022च्या आवृत्तीमध्ये 7 व्यापक सुधारणा क्षेत्रांचा विचार करण्यात आला, ज्यामध्ये 25 कृती मुद्दे होते, जे स्टार्टअप्स आणि परिसंस्थांच्या भागधारकांना नियामक तसंच धोरण आणि आर्थिक समर्थन प्रदान करण्यासाठी आवश्यक आहेत. महाराष्ट्र राज्य सरकार स्टार्टअप इकोसिस्टीमला अधिक बळकट करण्यासाठी अनेक उपाययोजना राबवत आहे. यामध्ये स्टार्टअपसाठी वित्तीय सहाय्यता, प्रशिक्षण आणि सल्ला सेवा, स्टार्टअपसाठी सुविधा उपलब्ध करून देणं आदींचा समावेश आहे. राज्य सरकारनं स्टार्टअपसाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीचा वापर स्टार्टअप्सना कर्ज, भांडवल, गुंतवणूक आणि अनुदान देण्यासाठी केला जात आहे. राज्य सरकारनं स्टार्टअप्सना प्रशिक्षणासोबत व्यवसाय योजना तयार करणं, बाजारपेठेचा अभ्यास करणं, वित्तीय व्यवस्थापन करणं यावरही प्रशिक्षण दिलं जात आहे.